Welcome back to my YouTube channel. तर आज आपण जाणार आहे गार्डन फिरण्यासाठी. तर गार्डन कोणतं असेल तर ते आहे पु ल देशपांडे, जे की विठ्ठलवाडी साईडला आहे. चला तर मग आपण पुढे जाऊया, बघूया हे गार्डन कसं आहे. मी पण फर्स्ट टाइम आलेले आहे, तर तुम्ही पण चला माझ्यासोबत. तर मी एंट्री केलेली आहे सुरुवातीला आणि सरळ आपण पुढे चाललेलो आहे. तर चला तर आपल्याला पुढे चालत राहायचं आहे आणि आपल्याला ह्या गार्डनचा जो कसा व्ह्यू आहे तो बघायचा आहे. आपल्याला समोर एक छानसं असं पाण्याचा वे दिसत आहे. काही लोक चालत आहेत तर काही लोक बसलेले आहेत ब्रिजवरती आणि काही चेअर्स आहेत तिथं मांडलेले आहेत जे बसण्यासाठी काही लोकांना, तर व्हिजिट करणाऱ्यांना. तर काही जण त्याच्यावरती बसलेले आहेत, आनंद घेत आहेत या प्लेसचा. आणि इथं सगळं शांत असं वातावरण आहे ना, तर सगळे झाडे वगैरे आहे. आपल्याला अजून खूप पुढे जायचं आहे, तर चला माझ्यासोबत. तर आपण समोर बघत आहे उंच डोंगरावरती एक प्लेस आहे जिथं आपल्याला बसण्यासाठी, सगळ्यांना वरून बघण्यासाठी जागा बनवलेली आहे. तर वरून व्ह्यू आपल्याला बघायचा आहे. मस्त दिसत आहे, खूप छान वाटत आहे वरून बघितलं तर. तर मला असं वाटत आहे आपण इथंच राहिलं पाहिजे असं वाटलं होतं काही वेळासाठी. तर आपल्याला झूम जर केलं तर हे असं दिसत आहे. फाउंटन आहे, क कडेने झाडे आहे, पाणी आहे, कंपाऊंड केलेलं आहे. खूप छान आहे प्लेस, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा मी तर म्हणेल. तर आपण चाललेलो आहे खाली, तर खाली जाण्यासाठी किती भारी केलेलं आहे बघा तुम्ही. हे आहेत झाडे, मस्त वाटत आहेत एकदम असे. आपण वॉकिंग करत आलेलो आहे. आपण कमीत कमी पाचशे मीटर तरी वॉक केलेला आहे आणि मी दमून गेलेले आहे. तर तुम्ही सगळं हे बघून घ्या कसं वाटत आहे ते मला लास्टला मी तुमच्याशी बोलेलच. तर आपण आलेलो आहे एका आता हॉटेलमध्ये, समोर दिसत आहे तुम्ही बघा. आणि हे जे हॉटेल दिसत आहे तुम्हाला ते अत्यंत खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. मला आवडलं होतं, त्याच्यामुळे मी प्रत्येक ह्याचा व्हिडिओ काढलेला आहे. आणि आपण निघालेलो आहे आता थर्ड फ्लोअरला जेवणासाठी, जे की तिथलं प्लेस खूप छान होतं, फुल ए सीमध्ये होतं. तर आपण बसलेलो आहे टेबलवरती आणि मंचाव सूप ऑर्डर करणार आहे स्टार्टिंगला. तर या खायला पियला असं मी म्हणते. आणि याच्यानंतर पाच मिनटाचा ब्रेक घेऊया आणि ब्रेक घेतल्यानंतर आपण ऑर्डर केलेला आहे पनीर महाराणी, जे की या हॉटेलमधील स्पेशल डिश आहे. तर सगळ्यांनी जेवायला या. कमेंट करून सांगा मला गार्डन कसे वाटले आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.